नमस्कार डॉक्टर. बऱ्याच रुग्णांचा असा समज आहे की आयुर्वेदामुळे गुण खूप उशीर येतो, याबद्दल आपलं मत काय?
नमस्कार. आपला प्रश्न अत्यंत योग्य आहे. बरेच रुग्ण हा प्रश्न विचारतात की आयुर्वेदाकडे उशिरा गुण येतो. हा एक मोठा गैरसमज समाजामध्ये पसरलेला आहे की आयुर्वेदानं उशिरा गुण येतो. आयुर्वेदानं अजिबात उशिरा गुण येत नाही. आयुर्वेदाकडे येणारे जे रुग्ण असतात ते खूप एकतर उशिरा येतात, म्हणजे ॲलोपॅथिक औषधं उपचार भरपूर दिवस घेतल्यानंतर ते आपल्याकडे येत असतात, त्याच्यामुळं त्यांना गुण यायला साहजिकच उशीर लागू शकतो. दुसरा, जीर्ण व्याधी झाल्यानंतर तो कृच्छसाध्य ग्रंथामध्ये सांगितलेला आहे, याप्य सांगितलेला, याप्य म्हणजे तो मेंटेनन्स थेरपीवर घ्यावा लागणार. दुसरं कृच्छसाध्य म्हणजे तो बरा होण्यास कठीण होऊन बसणार, काही व्याधी असाध्य सुद्धा होतात. त्यामुळे येणाऱ्या रुग्ण रुग्ण जो आहे तो आपल्याकडे कधी येतो हे महत्वाचं आहे. दुसरं, ॲलोपॅथीमध्ये फास्ट गुण येतो हा सुद्धा एक खूप मोठा गैरसमज आहे की ॲलोपॅथीमध्ये अनेक आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये रिझल्ट यायला खूप उशीरही लागतो. शुगर काही लगेच कंट्रोल सुद्धा होत नाही, हळूहळू कंट्रोल होत असते. पण एक परसेप्शन बसलेलं आहे की ॲलोपॅथीमध्ये फास्ट रिझल्ट येतो, कारण पेन किलरमुळे ते परसेप्शन बसलेले की पेन किलर एखादी गोळी घेतली की लगेच वेदना थांबतात किंवा एखादं इंजेक्शन घेतलं तरी वेदना थांबतात. याच्यामुळे ॲलोपॅथीबद्दल एक परसेप्शन तयार झालंय की फास्ट गुण येतो. दुसरं, आयुर्वेदाबद्दल त्याच्यामुळे एक निगेटिव्हिटी तयार झाली की आयुर्वेदानं उशिरा गुण येतो. उशिरा गुण येतो म्हणजे आयुर्वेदाकडे रुग्णच यायला उशीर झाला असेल तर तो उशिरा येणारच. दुसरं, आयुर्वेद जो काम करतो तो रूट कॉज थेरपीवर काम करतो. म्हणजे आयुर्वेदामध्ये सिम्टमॅटिक औषधं जी दिली जातात रुग्णांना ती प्रमाण त्याचं खूप कमी असल्यामुळं आपल्यामध्ये रूट कॉज थेरपी आहे, रोग मुळासकट काढण्यावर आपल्यामध्ये चिकित्सेमध्ये भर दिलेला आहे आयुर्वेदामध्ये. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो. आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट देताना दीपन पाचन चिकित्सा आधी द्यायला सांगितली आहे. दीपन पाचन झाल्यानंतर मग त्या व्यक्तीचं शोधन करायला सांगितलेलं आहे. शोधन झाल्यानंतर मग शमन, असे टप्पे असतात आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये. त्याच्यामुळे सुद्धा थोडासा वेळ जाऊ शकतो. याच्यामध्ये समाजामध्ये अशा अनेक बाबींमुळे गैरसमज तयार झाला की आयुर्वेदामध्ये उशिरा गुण येतो, तर असं अजिबात नाहीये. दुसरी गोष्ट, आयुर्वेदानं सुद्धा सात दिवसात पाच दिवसात बरे झालेले रुग्ण आमच्याकडे आहेत. काही रुग्ण आम्ही अक्षरशः मिरेकल झालेले आहेत. म्हणजे ज्या रोगांना दहा दहा वर्ष झालं थेरपी चालू होती ते रोग आम्ही महिन्यात पंधरा दिवसात बरे केलेले आहेत. सेप्टिक झालेले, इन्फेक्शन झालेले रुग्ण सुद्धा आम्ही सात दिवसात नॉन सेप्टिक वुंड झाले, अगदी जे क्रॉनिक सेप्टिक वुंड आहेत त्या सुद्धा सात दिवसात नॉन सेप्टिक झाले, ज्या अँटीबायोटिक हायर देऊन सुद्धा नॉन सेप्टिक झालेले नाहीत. अशा पद्धतीने आयुर्वेदात सुद्धा फास्ट रिझल्ट होतो, पण डिपेंड्स रुग्णाची परिस्थिती काय, रुग्णाचं वय काय, रुग्णाचा रोग जो किती दिवसाचा आहे, क्रॉनिक आहे का. तर आयुर्वेदाकडे येणारे रुग्णच उशीर येत असतील, क्रॉनिक डिसीज येत असतील आणि मल्टिपल डिसऑर्डर असणारे म्हणजे अनेक मल्टीसिस्टमिक डिसऑर्डर असणारे येत असतील तर साहजिकच आयुर्वेदाला उशीर लागू शकतो. त्यामुळे आयुर्वेदाला उशीर गुण येतो हा एक मोठा गैरसमज आहे. असं काही नाही, आयुर्वेदिक औषध तुम्हाला दीर्घकाळ खायला लागतील असं काही नाही. काही आजार पंधरा दिवसात महिन्यात सुद्धा बरे होतात. आता एखादा आजार जो आहे तो डायबिटीस सारखा आजार, त्याला थोडासा वेळ लागणारच आहे. ॲलोपॅथीमध्ये सुद्धा तो कुठं बरा होतो, लोक दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष औषध खातच असतात ना ॲलोपॅथीची सुद्धा. त्यामुळे ॲलोपॅथी जर आपण दहा दहा पाच पाच वर्ष खात असू तर आयुर्वेद तीन चार महिने खायला, सहा महिने खायला काय हरकत आहे असं मला वाटतं. धन्यवाद.